नमस्कार, मी सविता पाटील पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पाच हजाराच्या पैठणी साडीवरचं ही सुंदर अशी ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. साडी माझी कस्टमरला परत दिली गेलेली होती, त्यामुळे तुम्हाला मी यात ती दाखवू शकणार नाही. अतिशय सुंदर अशी ही डिझाईन तयार होणार आहे. काठ आणि लेस वापरून मी तुम्हाला ही डिझाईन बनवून दाखवणार आहे. तुम्ही अगदी सहजपणे ही डिझाईन बनवू शकतात, खूप सुंदर तयार होते. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्हीही पार्ट कट करून ठेवलेले आहेत. तर आता मी तुम्हाला आधी इथे याची मापं सांगते आणि मार्किंग करून दाखवणार आहे. तर हे एकाच कस्टमरचे माझ्याकडे सात ते आठ ब्लाऊज आले होते, तर त्यांचंच आहे अडतीस साईजचं. इथे मी साडेपाच इंच शोल्डर, सहा इंच मुंडा खोली आणि ब्लाऊजची तयार उंची ही साडेतेरा इंच आहे. साडेचौदावर मार्किंग करून मी कट करून घेतलेलं होतं. अडतीस साईजचं असल्यामुळे साडेनऊ त्याचा चौथा भाग आहे आणि प्लस दीड इंच मी शिलाई मार्जिनसाठी ॲड केलेला आहे. त्यानंतर आता इथे गळा खोली मी घेतलेली आहे अडीच इंच. इथे गळा उंची इथे मी घेणार आहे साधारण म्हणजे साडेनऊ इंच ही गळा उंची आहे. तर अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून दहा इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. खालच्या बाजूला मी इथे अडीचच इंचावर आधी मार्किंग केलेलं आहे. नंतर दुसरी मार्किंग मी इथे चार इंचावर केलेली आहे. त्यानंतर आता बघा इथे आधी अडीच इंचावर आणि साडे सॉरी अडीच इंच आणि चार इंचावर मी इथे अशा पद्धतीने आधी आखून घ्यायचं आहे आपल्याला. तर अडीच इंचावर का, तर आपल्याला आकार देताना म्हणजे गळ्यालाची जी मार्किंग करतो तर ती व्यवस्थित यायला पाहिजे, म्हणून सेम बघा आता मी ज्या पद्धतीने मार्किंग केलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही देखील करा. आणि त्यानंतर मग बघा इथे मी अशा पद्धतीने आकार देऊन घेणार आहे. हे बघा आता तुम्हाला इथे हवा तसा आकार तुम्ही इथे देऊ शकतात. तर इथे मी मार्किंग आधी केलेलं होतं, फक्त तुम्हाला दाखवा म्हणून मी डार्क इथे करून दाखवते. तर मी ज्या पद्धतीने केलं आहे तुम्ही देखील त्या पद्धतीने करा. आणि पुन्हा एकदा सांगते, तुमच्याकडे काठ जसा असेल म्हणजे जेवढा काठ असेल तेवढं तुम्ही करू शकतात. आता ह्या ब्लाऊजचं मी ज्या वेळेला कटिंग केलं तर स्लीव्ससाठी देखील आणि बॅक पार्टसाठी देखील वेगळे काठ होते, त्यामुळे मी इथे अशा पद्धतीने आकार कट केलेला आहे. आता जे मार्किंग केलेलं आहे तो आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
इथे कट करताना सांभाळून कट करायचं आहे. जर का तुम्ही एकदम पटकन कट करायला गेले तर हा जो मार्किंग केलेला आकार आहे तर तो कट होऊन जाईल पूर्ण. तरी बघा अशा पद्धतीने हे आपलं बॅक पार्टचं कटिंग इथे झालेलं आहे, म्हणजे डिझाईनचं कटिंग झालेलं आहे. आता नेहमीप्रमाणे आपण मेन फॅब्रिकवर अस्तरचा पार्ट जोडून घेणार आहोत. तर इथे मी अशा पद्धतीने मेन फॅब्रिक ठेवलेला आहे, त्याचा सरळ भाग वर आणि उलट भाग खाली ठेवलेला आहे आणि या पद्धतीने अस्तर ठेवून खाली आणि गळ्याच्या अवतीभोवती आपल्याला एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर ती मी इथे आता टाकून घेणार आहे. हा सिल्कचा कपडा आहे थोडा, त्यामुळे जर तुम्ही नवीन शिकत असाल तर आधी तुम्ही पिना लावून घ्यायचे आहेत, मगच तुम्ही शिलाई टाकायची आहे. आधी मी खालच्या बाजूला शिलाई टाकून घेतल्यानंतर मग गळ्याला शिलाई टाकताना पिना लावून घेते नेहमी, म्हणजे आपलं इकडे तिकडे कपडा सरकत नाही आणि आपली शिलाई देखील एकदम परफेक्ट फिनिशिंगसह येते. इथे आता एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा आहे, म्हणजे धागे वगैरे निघालेले असतात तर ते आपल्याला कट करायचे असतात. आता त्यानंतर इथे संपूर्ण बाजूने पिना लावून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला गळ्याचा पार्ट अस्तरचा जो असतो तर तो इकडे तिकडे सरकत नाही. तुम्हाला अगदी सविस्तरपणे मी सांगितलं आहे, तुम्हाला समजावं म्हणून संपूर्ण भाग मी इथे शूट केलेला आहे, म्हणजे पिना वगैरे लावताना वगैरे. आता बघा इथे शिलाई आपल्याला गळ्याच्या अवतीभोवती एक टाकून घ्यायची आहे. इथे देखील पाव इंच अंतर सोडून मग शिलाई तुम्ही टाकायची आहे. सिल्कचा कपडा असल्यामुळे अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने हात ठेवला आहे दुसऱ्या बाजूला आणि शिलाई टाकून घेत आहे तर त्याच पद्धतीने तुम्ही देखील टाकून घ्यायचा आहे. कॅमेरा इथे थोडा हलला आहे त्यामुळे तुम्हाला शिलाई टाकतानाचा पार्ट दिसत नसेल. अगदी हळूवारपणे तुम्ही यात शिलाई टाकायची आहे. जर तुम्ही एकदम पटकन शिलाई टाकायला गेला आणि कपडा इकडे तिकडे तुमचा सरकला तर मग तुमच्या गळ्याची जी फिनिशिंग असते ती बिघडते. तर आता अशा पद्धतीने शिलाई टाकून झाल्यानंतर पिना काढून घ्यायच्या आहेत आणि आतला जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तर तो तुम्ही कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तो कट करायचा आहे आणि हा जो पार्ट आहे तर तो कट करून झाल्यानंतर मग आपल्याला इथे नेहमीप्रमाणे गळ्याच्या अवतीभोवती आहे तर छोटे छोटे कट्स आपण इथे लावून घ्यायचे आहेत. सांभाळून कट्स लावायचे आहेत, आपली शिलाई आपली कट व्हायला नको. तर हे कट्स आपण गळ्याच्या फिनिशिंगसाठी लावायचे आहेत. आता या पद्धतीने हा कपडा सरळ करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पलटून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर मग कपडा अशा पद्धतीने पलटून झाल्यानंतर हा आधी आपण व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गळ्याच्या अवतीभोवती आणि खालच्या बाजूला एक दाब शिलाई द्यायची आहे. तर ती शिलाई मी आता इथे देऊन घेणार आहे आणि सांभाळून अगदी कोपऱ्यावर व्यवस्थित आपण शिलाई टाकायची आहे, म्हणजे आपल्या गळ्याला फिनिशिंग व्यवस्थित येते. जर तुम्ही इकडे तिकडे शिलाई टाकली तर तुम्ही नेहमी शिवणारे असाल, तुम्हाला लक्षात येतं गळ्याला फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. इथे तुम्ही बघू शकतात किती सुंदर असे फिनिशिंगसह आपला हा गळा ला दाब शिलाई देऊन झालेली आहे. आता दोन्ही बाजूला शिलाई टाकून एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा आहे, तर तो मी इथे करून घेणार आहे. इथे देखील सांभाळून तुम्ही शिलाई टाकायची आहे, कारण मग आपल्या चुन्या पडतात ना, कपडा गोळा झाल्यासारखा होतो, त्यामुळे व्यवस्थित शिलाई तुम्ही टाकून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला मी ती टाकून घेत आहे. अगदी संपूर्ण शिलाईसह मी तुम्हाला यात दाखवते आहे, म्हणजे तुम्हाला यापुढे अशा पद्धतीने stiching करताना कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. याआधी माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणजे बॅक पार्ट स्टिच कसा करायचा ते दाखवलेलं आहे, पण तरी देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुन्हा दाखवते आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे गळ्यांची आपली डिझाईन असते, त्यामुळे स्टिच करताना प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मी तुम्हाला ते दाखवलं आहे. तर आता हा एक्स्ट्राचा पार्ट इथे मी कट करून घेत आहे. आता त्यानंतर आपल्याला मागचे टक्स देऊन घ्यायचे आहेत. मागचे मागचे जे टक्स आहेत तर ते नेहमी बरोबर दोन्ही बाजूला आपलं अंतर सेम यायला हवं, तर त्या या पद्धतीने आपल्याला देऊन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये देखील दाखवलेलं आहे, इथे टक्सला शिलाई टाकून झाल्यानंतर कशा पद्धतीने आपण ते प्रेस करायचं आहे, जेणेकरून आपलं टक्सच्या वरच्या बाजूला फुगीर भाग तयार होत नाही. एक नवीन स्पेशल व्हिडिओ देखील मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. अशा पद्धतीने धागे कट करत राहायचं आहे, म्हणजे आपले परफेक्ट फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला येत असते. अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर बघा, हा जो आकार आपण कट केलेला आहे तर तो इथे काठांवर मला स्टिच करायचा आहे. तर आता हे दोन तुकडे आहेत, त्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मी ते बघा जॉईन करून घेतलेलं आहे. आता हा आकार अशा पद्धतीने ठेवायचा आहे, म्हणजे दोन्ही तुकड्याचा जो जॉईन आहे त्यावर हा आकार व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचा उल सरळ भाग खाली ठेवायचा आहे काठाचा आणि उलट भाग वर ठेवून अशा पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत.
आणि त्यानंतर इथे आणि बाहेरच्या बाजूला देखील शिलाई टाकायची आहे. आता त्यानंतर बघा इथे अशा पद्धतीने पाव इंच कपडा ठेवायचा आहे आणि एक्स्ट्राचा पार्ट जो आहे कपड्याचा तर तो कट करून घ्यायचा आहे. इथे देखील तुम्ही सांभाळून कट करायचा आहे, म्हणजे तुमचा जो आतला आकार आहे तर तो कट व्हायला नको. आणि त्यानंतर बघा इथे देखील मी अर्धा इंच कपडा ठेवून मग कट केला आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून बाहेरच्या बाजूने शिलाई टाकायची आहे. इथे बघा आपला मस्त सुंदर असा आकार तयार झालेला आहे. त्यानंतर बघा इथे अशा पद्धतीने आपल्याला ही जी मी रेडीमेड पायपिंग आहे तर ती लावून घेणार आहे. या पद्धतीने असे छोटे छोटे कट्स इथे लावून घ्यायचे आहेत, म्हणजे फिनिशिंगसह आपली पायपिंग देखील लावून होते. इथे तुम्ही साडीच्या कपड्यापासून देखील पायपिंग लावू शकतात, म्हणजे तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही लावू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने पायपिंग फोल्ड करून दाब शिलाई द्यायची आहे. आणि त्यानंतर बघा इथे मग मी हे बघा अशा पद्धतीने पट्टी लावलेली आहे. आणि त्यानंतर बघा तर ही पट्टी का तर मागचे धागे निघू नये म्हणून ती लावलेली आहे. आणि या पद्धतीने आपण जो आकार तयार केलेला आहे तर तो ब्लाऊजवर blouse जवळ ठेवून अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. इथे देखील माझा कॅमेरा थोडा हलला होता, माझा पाय लागला होता स्टँडला, त्यामुळे तुम्हाला stiching करतानाचा पार्ट दिसत नसेल. मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि तो आकार व्यवस्थित अशा पद्धतीने जोडून झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. सुंदर अशी डिझाईन आपली ही दिसते मग. तर इथे बघा हे स्टिच करून झालेलं आहे, एक्स्ट्राचे धागे कट करायचे आहेत आणि तुम्ही बघू शकतात किती छान अशा पद्धतीने हा आकार आपला जोडला गेलेला आहे. आता अशा पद्धतीची ही लेस मी घेतलेली आहे, म्हणजे थोडा येलो कलर आहे तर त्या पद्धतीची मी लेस घेतलेली आहे. म्हणजे साडीमध्ये अशा पद्धतीचे फ्लावर पण आहे आणि थोडा पदराचा भाग देखील अशा पद्धतीचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मॅचिंग लेस इथे लावू शकतात किंवा जाड बारीक देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. इथे कस्टमरला फक्त लेसचा म्हणजे जास्त लेस नको म्हणून मी अशा पद्धतीची जाड लेस इथे घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला जास्त लेसचा वापर करायचा नाही. तर त्या अशा पद्धतीने ही लेस आपण संपूर्ण गळ्याच्या अवतीभोवती इथे आधी लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला जर तुम्हाला डबल लेयर हवं असेल लेसचा तुम्ही लावू शकतात, म्हणजे कस्टमरच्या आवडीनुसार तुम्ही ते करायचं आहे. तर इथे मी संपूर्ण बाजूने लेस लावून घेणार आहे.
तर इथे बघा अशा पद्धतीने मी एक थोडी जाड लेसचा लेअर लावला आहे आणि त्या बाजूला अगदी बारीक अशी सेम मॅचिंग लेस मी इथे लावून घेतलेली आहे. कस्टमरला इथे जास्त लेस नको म्हणून एवढंच मी लावलेलं आहे. आता त्यानंतर हा जो काठ आहे आपला शिल्लक, तर त्याला अशा पद्धतीने आधी मी डबल फोल्ड केला, त्यानंतर पुन्हा एकदा केला, म्हणजे चारदा मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग मी आता इथे बघा अशा पद्धतीने राऊंड शेपमध्ये आकार इथे देऊन घेणार आहे. तर हा साधारण म्हणजे अडीच ते तीन इंच उंचीचा हा काठ होता. तर हे बघा अशा पद्धतीने ही डिझाईन तयार झालेली आहे. आता इथे बघा हा जो काठ आहे त्यावर ही डिझाईन कट झाल्यानंतर मग इथे मी खालच्या बाजूला अशा पद्धतीने पट्टी फोल्ड करून घेणार आहे. अगदी पाव इंच पट्टी मी फोल्ड करणार आहे, कारण आपले धागे निघायला नको खालच्या बाजूला, म्हणून मी ती पट्टी फोल्ड करून घेणार आहे. आणि सिल्कचा कपडा असल्यामुळे कुठल्याही सिल्कच्या कपड्याचे धागे हे निघतच असतात. आता ही अशा पद्धतीने पट्टी फोल्ड करून आपली ही झालेली आहे. आता त्यानंतर ही जी पट्टी आपण फोल्ड करून हा आपला आकार तयार करून घेतलेला आहे काठाचा, तर आता हा आकार आपल्याला अशा पद्धतीने हे बॅक पार्ट घ्यायचा आहे आणि त्यावर तो ठेवून घ्यायचा आहे. तर इथे मी तो ठेवून घेणार आहे, हे बघा. आणि त्यानंतर मग तुम्ही अशा पद्धतीने ठेवून डायरेक्ट शिलाई देखील मारू शकतात, पण कपडा सरकू नये म्हणून तुम्ही इथे पिना देखील लावू शकतात. तर इथे मी खालच्या बाजूला आधी शिलाई टाकून घेणार आहे आणि त्यानंतर मग वरच्या बाजूला देखील एक शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे. तुम्ही म्हणाल वरच्या बाजूला मी पट्टी फोल्ड केलेली नाही, तर तिथे मी लेस लावणार आहे, त्यामुळे वरच्या बाजूला मी पट्टी फोल्ड केलेली नाही. तुम्हाला जर का पायपिंग लावायची असेल तरी देखील तुम्ही पायपिंग देखील इथे वरच्या बाजूला लावू शकतात, पण मी ती लावलेली नाही, कारण लेस लावून देखील खूप छान डिझाईन तयार होते, म्हणजे छान दिसते ती डिझाईन. आणि अशा पद्धतीने खालच्या बाजूला शिलाई टाकून झालेली आहे. हे ते एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करायचा आहे, तर तो मी अजून कट केलेला नाही, म्हणजे वरच्या बाजूला देखील मी आधी शिलाई टाकून घेणार आहे, कारण मग आपला हा कपडा थोडा खेचला जातो, त्यामुळे कमी जास्त होऊ नये म्हणून मी ते केलेलं आहे. तुम्ही शिलाई न टाकता डायरेक्ट अशा पद्धतीने लेस ठेवून देखील शिलाई टाकू शकतात, म्हणजे तुमचा वेळ देखील वाचेल. पण नवीन शिकत असाल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल एक शिलाई तुम्ही टाकून घ्यायची आहे, कारण सिल्क किंवा जॉर्जेट अशा पद्धतीचे जे बारीक वगैरे कपडे जरी असले तरी देखील मग तो कपडा आपला इकडे तिकडे सरकतो शिलाई टाकताना, मग चुने पडल्यासारखे आपली बॅक पार्टला मग ते होतं आणि छान दिसत नाही. तर त्यासाठी मी आधी शिलाई टाकून घेते आणि नंतर मग त्यावर मी लेस लावून घेणार आहे. इथे हा आकार आपला जो दिलेला आहे तर त्यावर तुम्ही व्यवस्थित असं शिलाई टाकायची आहे. आणि शिलाई टाकून झाल्यानंतर मी हा एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेतलेला आहे. आता त्यावर आपल्याला ही लेस जी थोडी जाड लेस मी लावलेली आहे वरच्या बाजूला गळ्याच्या अवतीभोवती, तीच लेस इथे लावून घ्यायची आहे. तर जसा आकार आहे त्या पट्टीचा तर त्या पद्धतीने ती लेस लावून घ्यायची आहे. आणि थोडी जाड लेस असल्यामुळे लेसच्या दोन्ही बाजूला तुम्ही शिलाई टाकायची आहे. बारीक लेस असली तर तुम्ही शि सिंगल शिलाई टाकली तरी देखील चालते, पण जाड लेसला नेहमी दोन्ही बाजूला टाका, म्हणजे परफेक्ट अशी ती लेस आपली जोडली जाते. तर इथे मी ही संपूर्ण लेसवर दोन्ही बाजूला शिलाई टाकून घेणार आहे, म्हणजे आपला खालचा देखील आकार व्यवस्थित तयार होईल. इथे बघा खालचा हा आपला आकार देखील जोडून झालेला आहे. आता इथे बघा सेंटरला अशा पद्धतीने मी बटन लावून घेणार आहे. तुम्ही छोटे छोटे पॅच देखील लावू शकतात किंवा यापेक्षा मोठे बटन देखील तुम्ही लावू शकतात. इथे बटन देखील लावून झालेले आहेत. इथे दोरी देखील मी लावून घेतलेली आहे. लटकन मी इथे फॅब्रिक लटकन बनवलेले आहेत. लटकन बनवण्याचे व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही तिथे बघू शकतात. तर अशा पद्धतीने आपली ही सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही देखील तुमच्या पैठणी साडीवर याच पद्धतीची डिझाईन तयार करून बघा, खूप सुंदर होते ही डिझाईन. आणि जर का अजून तुमच्याकडे काठ वगैरे थोडे कॉन्ट्रास्टमध्ये असतात बघा, म्हणजे ब्लाऊज पीस आणि काठ वेगवेगळे असतात, तर अजून शोभून दिसते ही डिझाईन. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.